नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, केरळवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. सध्या देखील अनुकूल स्थिती आहे. भारतीय हवामान खात्याकडून ह सायक्लॉन संदर्भामध्ये पहिला अंदाज देण्यात आलेला असून आपण या ठिकाणी बघतो की सुरुवातीला कमी दाब आणि नंतर डिप्रेशन अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी हवामान खात्याकडून देण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे अरबी समुद्रात वादळी परिस्थिती निर्माण होईल हे आता निश्चित झालं आहे. आपल्या दृष्टीने मान्सूनची प्रगती अतिशय महत्त्वाची आहे. सतरा तारखेला जवळपास द्वीपकल्पांच्या दक्षिणेला अरबी समुद्रामध्ये तो दाखल झाला आहे. बंगालच्या उपसागराच्या पूर्वेकडून देखील मोठ्या प्रमाणात आगेकूच होते असून संपूर्ण अंदमान निकोबार बेट त्याने व्यापलं आहे. खूप लवकर केरळमध्ये देखील यावर्षी मान्सून दाखल होईल असं स्पष्ट होत आहे. आणि जसंही केरळमधून पुढे गोवा आणि महाराष्ट्र असं त्याचा पुढचा प्रवास देखील जलद होण्याची शक्यता आहे. आपण असं बघतो की सकाळी देखील मेघगर्जना काही भागामध्ये होते. महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर, सांगली भागामध्ये विरळ स्वरूपात मेघगर्जना होण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. सध्या उष्णतामान हे केवळ विदर्भाच्या काही भागात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे त्याचा प्रभाव एक दोन दिवस राहील आणि साधारण एकवीस तारखेपासून उष्णतामान हे महाराष्ट्रातून संपेल असा आपला अंदाज आहे. आणि त्याला मुख्य म्हणजे पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे हे वातावरण संपणार आहे. त्यामुळे उन्हाळा आपल्या दृष्टीने एकवीस तारखेनंतर संपलेला असेल. एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी विकसित होते आणि लवकरच ती दक्षिण भारतावर येणार आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण हे केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, रायलसीमा, तेलंगणा, महाराष्ट्र असं वाढणार आहे. आज थोडं प्रमाण जरी कमी असलं महाराष्ट्रामध्ये तरी दक्षिण भारताच्या बऱ्याच भागात आज पाऊस होणार आहे. उद्या ही चक्राकार स्थितीचा प्रभाव दक्षिण भारतावर सुरू होईल. महाराष्ट्रात देखील बऱ्याच विभागात मोठे पाऊस सुरू होणार आहे. आपण बघतो की खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असं याचा प्रभाव सुरुवातीला निर्माण होण्याची शक्यता आहे. साधारणपणे एकवीस तारखेपासून याचं कमी दाबात रूपांतर होईल आणि मोठे पाऊस आपण अगदी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर या विभागामध्ये बघणार आहोत. हळूहळू याचं एक वादळी रूपांतर होणार असल्यामुळे वाऱ्यांचा वेग बावीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात वाढणार आहे. आणि साधारणपणे आपण या ठिकाणी असं बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये ही चक्रीय स्थिती प्रभावी राहणार आहे आणि बहुतांश महाराष्ट्राचा भाग त्यामध्ये समाविष्ट आहे. तेवीस तारखेला याचं एक वादळी रूपांतर होण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने मुंबईच्या आजूबाजूनेच त्याची तीव्रता वाढत असलेलं दाखवले असल्यामुळे कोकण किनारपट्टीवर त्याचा बऱ्यापैकी परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रत्येक मॉडेल हे वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा अंदाज देत आहेत. याची तीव्रता नाशिक, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरीपर्यंत जवळपास चोवीस तारखेलाही प्रभावी राहण्याची शक्यता आहे. आणि जसाही या वादळाचा प्रभाव सुरू होईल तसा आपण बघतो की या भागातील पावसाचं प्रमाण काही प्रमाणात घटताना दिसत आहे. आपल्याला जी एफ एस मॉडेलने तरी हे गुजरातवर जाईल असं दाखवलं असलं तरी अगदी केरळपासून गुजरातपर्यंत मोठी पावसाळी परिस्थिती विकसित होणार आहे. शिवाय बंगालच्या उपसागरात देखील नवीन सिस्टमसाठी अनुकूल वातावरण पंचवीस तारखेला तयार होईल. या मॉडेलचा आत्तापर्यंतचा अंदाज तरी गुजरातवर हे वादळ जाईल असं दिसतंय आणि नव्याने पुन्हा वातावरण गोव्याच्या दरम्यान तयार होईल असं दिसतंय. नेमकी काय प्रक्रिया घडतात ते आपण बघणार आहोत. बंगालच्या उपसागरातही एक सिस्टम विकसित होईल पंचवीस सव्वीसच्या दरम्यान आणि त्याचाही ओरिसावर परिणाम व्हायला सुरुवात होणार आहे. आपण बघतो की गुजरातवर ही वादळी सिस्टम सत्तावीस पर्यंत प्रभावी राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण गुजरात त्यामुळे व्यापलेला असेल. आज आणि उद्या महाराष्ट्राच्या खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. या वातावरणात एकवीस तारखेपासून अतिशय झपाट्याने बदल व्हायला सुरुवात होईल. बावीस तेवीस तारखेला आपण बघतो की साधारण अरबी समुद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मान्सूनला पोषक स्थिती निर्माण होणार आहे आणि एक कमी दाबाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान विकसित होईल, जे अरबी समुद्रामध्ये सरकण्याची शक्यता ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दाखवली आहे. आपण पंचवीस तारखेला बघतो की एक वादळी सिस्टम विकसित होईल, मात्र E C M W F model ही सिस्टम अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज देते आहे. तीव्र अशा प्रकारची वादळी परिस्थिती यातून निर्माण होईल असं दिसतंय. शक्ती नावाचं जे चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता आहे तिचा अंदाज हवामान खात्याने त्याची नोंद घेतलेली आहे आणि अरबी समुद्रात वादळाचे संकेत हवामान खात्याने दिले आहेत. त्यामुळे एकूणच वातावरण आता कशा पद्धतीने बदलत जात आहे यावर आपलं लक्ष आहे. आणि माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे की ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचाच वादळी अंदाज हा बरोबर असतो. एकोणतीस तारखेला आपण बघतो की हे वादळ फार अरबी समुद्रात आता सरकताना दाखवलं जात नाहीये, परंतु एकोणतीसला त्याचा प्रभाव हा या भागावर वाढताना दिसतोय. म्हणजे याचाच अर्थ संपूर्ण केरळ ते सुरत असं मोठं पावसाळी क्षेत्र पश्चिम किनारपट्टीला तयार होणार आहे. आणि त्याच दरम्यान आपल्याला बंगालच्या उपसागरात देखील एक वादळी सिस्टम विकसित होण्यासाठीची परिस्थिती निर्माण होताना दिसते आहे. आपला अंदाज हा आता जवळपास एक जूनपर्यंत पोहोचला आहे, कारण आपण पंधरा दिवसाच्या अंदाजावर लक्ष देतोय. आणि आता आपल्याला एक परिस्थिती बदलताना अशी दिसते आहे. वादळाचा या वादळाचा प्रभाव हा अंतर्गत भागामध्ये महाराष्ट्राच्या आणि काही गोव्याच्या आणि कर्नाटकाच्या होताना दिसतोय आणि याचा अर्थ महाराष्ट्रावर ही वादळी परिस्थिती परिणाम करेल याच्यावर जवळपास आता शिक्कामोर्तब होऊ लागला आहे. महाराष्ट्र प्रत्येक दिवशी या पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होत जाणार आहे आणि त्यामुळे भारतामध्ये यापुढे मान्सूनची प्रगती ही अतिशय गतिमान पद्धतीने होणार आहे. एक वादळी सिस्टम अरबी समुद्रामध्ये आणि दुसरी बंगालच्या उपसागरामध्ये विकसित होणार आहे. एकदाच दोन वादळी सिस्टम विकसित होत आहेत. दोन्ही समुद्रांचं तापमान, सरफेस तापमान हे अतिशय प्रभावी आहे, ज्या ठिकाणी आता वादळं निर्माण होऊ लागले आहे. त्यामुळे भारताचा बहुतांश भाग अतिशय गतिमान पद्धतीने एक जूनपर्यंतच मान्सून बघेल असा आपला अंदाज आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये थोडं चिंतेचं वातावरण राहणार आहे, कारण या भागामध्ये म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, जवळपास नांदेड, लातूर या सर्व भागामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या आणि गोव्याच्या बहुतांश भागामध्ये आपल्याला खूप मोठं पावसाळी क्षेत्र बघायला मिळणार आहे. यातून केवळ पूर्व विदर्भ थोडा वाचणार आहे. त्यामुळे आणि अतिवृष्टीची परिस्थिती किंवा रेकॉर्ड ब्रेक पाऊस आपल्याला मे महिन्यामध्येच संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला पहिलं चक्रीवादळ तयार होण्याचा आपण यापूर्वी अंदाज अनेक व्हिडिओमधून दिला आहे, तर ते त्यामध्ये काही बदल झाला आहे का याची अपडेट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आणि आपण तेवीस तारखेला बघतो की गोव्याच्या दरम्यान हे चक्रीय वारे तीव्र होत आहेत आणि हळूहळू ते अरबी समुद्रात सरकत आहेत. कारण समुद्रात वादळ हे अतिशय तीव्र पद्धतीने आकार घेतं, हा एक निसर्गाचा नियम आहे. आणि आपण बघतो की गोव्याच्या दरम्यानच ते अरबी समुद्रात सरकताना दिसतंय, त्याचा प्रभाव वाढताना चोवीस तारखेला आपण बघतो. मात्र जेव्हा याच ठिकाणी ते तीव्र होईल तेव्हा त्याचा महाराष्ट्रावर आणि खास करून कोकण किनारपट्टीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. काही आपण बघतोय की सव्वीस तारखेला मुंबईच्या अतिशय जवळ हे असणार आहे आणि महाराष्ट्रात गोव्या म्हणजे कोकणाच्या बऱ्याच भागात त्याचा परिणाम देखील होणार आहे. आपण बघतो तर सत्तावीस तारखेला मुंबईपासून अतिशय जवळ हे वातावरण आहे, त्याचा महाराष्ट्रावर वाऱ्यांच्या स्वरूपात मोठा परिणाम होतोय, पावसाच्या स्वरूपात परिणाम होणार आहे. अठ्ठावीस तारखेला साधारणपणे मुंबईच्या आजूबाजूने पालघरपासून सध्याच्या अंदाजानुसार त्याचा लँडफॉल होईल, ते महाराष्ट्रावर परिणाम करेल असं आता स्पष्ट झालंय आणि महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात ते सरकणार आहे. भारतीय हवामान खात्याचा अंदाज आता सुरू झाला आहे आणि त्यामुळे आपण बघणार आहोत की किती तीव्रतेने ते महाराष्ट्रावर सरकणार आहे. आणि आता हे स्पष्ट झालंय की शक्ती चक्रीवादळ अरबी समुद्रात तयार होईल आणि त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे. कोकणाच्या पॅरलल हे अरबी समुद्रात तयार होईल. त्यानंतर जवळपास सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ते मुंबईच्या आजूबाजूने घोंगावणार आहे. साधारण अठ्ठावीस पर्यंत तरी ते किनारपट्टीवर येत नसलं तरी देखील त्याला अतिशय ताकद ही अरबी समुद्रातील बाष्पाची मिळणार आहे. आणि नंतर हे पालघरला लँडफॉल होईल अठ्ठावीस तारखेला असा पहिला अंदाज आहे. अजूनही ते मुंबईलाही देखील धडक देऊ शकतं असा अंदाज बदलू शकतो. आणि पालघरला लँडफॉल सध्या दाखवला जातोय, त्यानंतर ते महाराष्ट्रावर सरकतंय आणि त्यामुळे मोठा धोका आपल्याला महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांना होईल. नाशिकसह धुळे, नंदुरबार, पालघर, मुंबई, ठाणे, कल्याण, रायगड, अगदी कोकण किनारपट्टीसहित म्हणजे दापोलीपासून सातारा ते जवळपास नाशिक, मालेगावपर्यंत याचा प्रभाव राहणार आहे. आणि नंतर ते मराठवाड्यावर सरकून जसंही ते भूभागावर येईल त्याची तीव्रता कमी होईल. आपण हे बघतो की कशा पद्धतीने त्याची प्रक्रिया महाराष्ट्रावर होणार आहे.
वादळ येण्यापूर्वीचे दोन तीन दिवस देखील महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे उद्यापासून महाराष्ट्रात खूप पाऊस असणार आहे. सर्वांनी काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.